येवला शहरातील स्मशानभूमी येथे वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तेजतारा फाउंडेशनच्या वतीने विधवा महिलांचा सन्मान करत तसेच संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, सांस्कृतिक नृत्य यासह विविध स्पर्धेचे आयोजन करत यावेळी येवला शहरातील अमरधाम येथे वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात महिलांनी साजरी केली. यावेळी विधवा महिलांना साडी देऊन सन्मानित करण्यात आले. आगळा वेगळा उपक्रम यावेळी तेजतारा फाउंडेशनच्या वतीने येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरा परिसरात साजरा करण्यात आला.
आज या ठिकाणी येवला अमरधाम स्मशानभूमी या ठिकाणी अंधश्रद्धेला फाटा देत स्मशानभूमीतच वडाची पूजा मोठ्या उत्साहात या ठिकाणी महिलांनी साजरी केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा मनात न बाळगता स्मशानभूमी म्हटलं की महिलांना भीती वाटते, भीतीदायक वातावरण वाटतं, परंतु याच वातावरणामध्ये वडाला सात जन्माला हाच पती आपल्याला मिळावा आणि आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना या ठिकाणी महिलांनी स्मशानभूमीतल्या वटसावित्रीच्या मंदिरामध्ये केलेली आहे.
येवला अमरधाम मंदिरात महामृत्युंजय मंदिर स्मशानभूमीत आज वट सावित्री पौर्णिमा मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी केली आणि वट सावित्री पौर्णिमेनिमित्त महिलांचे विविध खेळ पण पारंपरिक डान्स, संगीत खुर्ची आणि ह्या पद्धतीने आज स्मशानभूमीमध्ये वट सावित्री पौर्णिमा साजरा केली आहे.
तेजतारा फाउंडेशन हे येवल्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक महिलांसाठी काही ना काही उपक्रम घेतच असतं. आज वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने अतिशय सुंदर असा उपक्रम तेजतारा फाउंडेशनने घेतलेला आहे. विशेष म्हणजे वटसावित्री पौर्णिमा हे सौभाग्याचं लेणं समजलं जातं, परंतु तेजतारा फाउंडेशनने ह्या परंपरेला फाटा देत इथे ज्यांचं पतीचं अपघाती किंवा कसलंही निधन झालं असेल पण त्यांना विधवा न समजता त्यांचा इथं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. कायमच तेजतारा फाउंडेशन एक चांगला उपक्रम करतं. त्यांच्या पुढील कार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. दीपिका.